खेकडे पकडायसाठी चाललोय गळ लावायला. काय रे मला कोयन कोयनी कोयनी लावायला चाललोय मठावरती. गेलं नाही. तिथे तीन आहेत. इथे हे चला जंगलामध्ये जायचं एकदम. चला खाली खाली एकदम मठावरती. वाटेला फुल गवत आलेलं आहे, नीट बघून पाय ठेवावं लागतं, पाय घसरतोय खाली. ते खाली जंगलात जायचंय. एवढं डेंजर आहे की खालीच दिसत नाही गावता. आलेला वरनं खाली असे हे रेग्युलर वाट आहे, पाकाडी आहे. आता पाय गेला असता माझा, मोडला असता, फिरला पूर्ण थोडक्यासाठी. एकदम पाय हळूहळू द्यायला लागतंय, पायऱ्यात दिसत नाहीत खाली. जाम जंगल आहे, जाम. जंगलामध्ये सगळेच हे आहेत, कोल्हा आहे, टायगर आहे, आता गवे पण आहेत, त्याच्यामुळे भीतीच जाम आहे. कसं तरी जाऊया खाली. आता थोडी वाट आहे, सुट्टी सुट्टी क्लिअर आहे, थोडं गवत नाही पाकाडीला. आता हे बेकारवाला येणार आहे डेन्स फॉरेस्ट. हे एवढं बेकार डेन्स फॉरेस्ट, अंदरबन पण याच्यासमोर फिकं पडेल, एवढं बेकार आहे. जंगल आहेत आणि झाडं अशी डोळ्या बिळ्याला लागायची भीती वाटते. हे बघा असे हे काय झाडं आहेत ते खासखुजलीची आहेत, आणि काय झाडं आहेत त्याला सफेद कलरचे हे असते, डोळ्याला लागलं तर डोळे पण बाद होऊ शकतात, त्यामुळे जपून जायला लागतं असं झाडांपासून. एक केसरुण म्हणून एक किडा असतो, त्याला केस असतात, तो जर असा डोळ्या बिळ्याला लागला तर कल्याण समजा. त्यामुळे अशा झाडांपासून जरा सावधानच राहायला लागतं. वरतून असे पाय पण घसरतात, आता पाय घसरला होता. हा कोण आहे, जनावर आहे?
नाही, झाकण कुठं पडलं वाटतं.
कुठं पाडलंस? चल, एका आमच्या एका डब्याचं झाकण पडलंय.
चला खाली जातोय. इथे आहे घोड्यांचं पाणी पियाचं तळ आहे, जे शिवकालीन काळात वापरलं जायचे. घोडे वगैरे पाणी प्यायचे याच्यामध्ये. असं गोल कातळामध्ये कोरलं आहे, नीट बघितलं तर. आता पाय एकदम जपून ठेवावं लागतं इथं. हे बघा, ह्या कातळात पूर्ण कोरलेलं आहे असं. चला, आता लय जंगल वाढत चाललंय एकदम फुल, म्हणजे फुल बोलतात ना, दाटवालं जंगल. आता नदीचा आवाज येत असेल तुम्हाला खाली, एकदम एकदम बेकारवाला. बापरे, हे झाडं बेकार हालत करतात आहेत. पाय खाली दिसत नाही, ती पायाखालच्याचीच भीती आहे जास्त करून. आणि दगडाची मेन, असे गोलसारखे दगड असतात जंगलामध्ये, गवतामध्ये लपले ते. आपला पाय जर ट्विस्ट झाला तर बेकारवाला फ्रॅक्चर होऊ शकतं. असं आहे. आता हा आमचा रेग्युलर रस्ता आहे खाली नदीवर जाण्याचा. एकदम आलोय नदीवर. <laughs> आलो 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 नदीवर. बघा पाणी, बघा आवाज येत असेल, मोठा आवाज आहे एकदम. नदीला जाम पाणी असतं पावसातून. उन्हाळ्यात पण 24 महिने नदीला पाणी असतं या, पण एवढं नाही, थोडं कमी होतं ह्याच्यापेक्षा. आता पाणीच पाणी आहे. हे बघा, इथे एक झाड होतं, ते पडलंय आता सध्या. मोठं झाड होतं. तर इथं जायचंय. पाण्याला फोर्स पण भरपूर आहे. तर इथं आलोय लास्ट स्टॉप नदीच्या एकदम जवळ. हे वरून अशी नदी येते एकदम ह्या साईडने, इकडून वरतून अशी नदी येते खाली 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 अशी ह्या पाण्याच्या इथं असं जावं लागतं. <laughs> बघा, तुम्हाला बोललो ना, डोपरापर्यंत पाणी असतं इथं. पावसाळ्यात एकदम खाली असतं. हे खाली तिकडे दिसतंय ना, तिकडे आम्ही मठ बोलतो त्याला. तिथं पोहायला वगैरे जातो उन्हाळ्यामध्ये. असं काही नेचर आहे आजूबाजूचं. चारी साईडला जंगल आणि मध्ये अशी वाहणारी नदी, शुद्ध एकदम पाणी. असं लास्ट पर्यंत आहे. रात्री भावाने आणलंय.
खेकडे पकडायची आहे स्टाईल ही गावच्या माणसांची आहे. बघूया कसे काय करतात ते. आमचं एकात गेलंय त्याच्यामुळे आता जुगाड चाललाय.
आता झाकण.
हे आणलेले आहेत स्पेशल मटेरियल, खेकड्यांचा आवडता.
वास येईल लय.
तर वासला येईल, लांब राहा, लांबच राहिलेलं बरं वाटतंय. खेकड्यांसाठीचा स्पेशल मटेरियल आहे, त्याचा वास बोलता जाम येतो. कोंबड्यांचं हे आहे पार्ट्स. बांधतोय, घट्ट बांधून घेतलं एकदम, म्हणजे पाण्याचा प्रेशर, पाऊस वगैरे पडला तर ते सुटणार नाही. आणि ते आता डब्यामध्ये हे करणार आहे.
तिकडे खात नाही पाहिलं की.
हे बघा आता डब्यात टाकलंय. आता एक डबा तयार झाला आमचा, रेडी झाला खेकड्यांच्या शिकारीसाठी. जनरली सगळे कोकणामध्ये असंच काहीतरी जुगाड करतात खेकडे पकडण्यासाठी. पहिले हे सगळे जे कोयने असे दिसत आहेत हे सगळे आहेत ना डब्याच्या जागी लाकडाचे असायचं, बांबूचे बनवलेलं. त्याच्यामुळे हे असे डब्बे वगैरे काहीतरी जुगाड करून बनवतात, कोयने बोलतात त्याला, असं आहे. आता हे सगळं आहे. मगाशी आमच्या या डब्याचं झाकण गेलेलं, कुठेतरी जंगलातच पडलं. आता त्याला जुगाड म्हणून एक कपडा बांधतोय. टिकला तर बरा, नाही तर अर्धे खेकडे गायब. 2-3 लेअर बनवल्यात कपड्याच्या. झालं तर बंद आणि बांधून घेतोय. एवढं मेहनत घेतोय, बघूया किती सापडतील ते. एवढ्या 4 आहेत, 4 ह्याच्यामध्ये बघूया कोणत्या ह्याच्यात जास्त वेळ काय भेटतं वगैरे. आता लावायचेत नदीमध्ये, फायनल चेक चाललाय. मटेरियल त्याच्या आतमध्ये टाकलेलं आहे आणि आता त्याच्यात पण मटेरियल गेलेलं आहे, सेम जे ॲज it is जे पहिले सांगितलं ते. ह्या पण डब्यात आता मटेरियल जाईल, ते खेकड्यांचं आवडतं खाद्य आहे ते, त्याच्याशिवाय काही येणार नाही जवळ डब्याच्या. आता चला, पहिला डबा चालला आपल्या सिक्रेट जागेवर, अशा ठिकाणी की जिथून तो वाहून जाणार नाही.
बघूया कुठं लावतोय. एकदम विचारपूर्वक लावायला लागतं, नाही तर पाऊस पडला आणि पाणी वाढलं तर डबा वाहून जाऊ शकतो, असा सीन आहे. त्याच्यामुळे बघूया. मला वाटतं त्या गबीमध्ये लावेल या दगडाच्या, तिथे बेस्ट जागा वाटते. <clears throat> हीच बेस्ट जागा वाटते होती मला पण, तिथेच लावलाय. एकदम असा त्याला अडकवायसाठी काहीतरी करायला लागेल. तर दगड ठेवला त्यांनी, मला वाटतं याच्यापेक्षा मोठा हेवीवाला दगड ठेवायला लागणार आहे असं वाटायला लागलंय. आणि पाऊस जर पडला तर हे जे पाणी दिसतंय तुम्हाला, आता प्रेशर एवढा असतो ना, विसरू नका की आवाज पूर्ण वरपर्यंत येतो वाडीमध्ये. बघूया, झाला स्टेबल झाला वाटतं डब्बा पण ते लावून झालेला आहे आपला डब्बा. आता दुसरा डबा आणायचा आहे. म्हणजे तुम्हाला बोललो मठ खाली दिसतोय, इथे पाणी असतं, माणसाच्या खालच्या साईडचा आहे तो, एकदम मानेच्या वरपर्यंत पाणी असतं. 5-5.5 फुटाच्या वर पाणी असतं मे मध्ये पण, असं आहे. दुसरा कोणता आता डबा लावायचा आहे तो विचार चाललाय एकदम. चला दुसरा डब्बा मोठावाला घेतला तर बरं वाटतंय. हा मोठाच घेतला आपला. आता खाली लावायला जातो डब्बा. मी काय तिथे जाऊ शकत नाही कारण <laughs> पाण्याचा आपल्याला काय एवढा अनुभव नाही. पाण्याचा अनुभव म्हणजे असं आहे की हे पाणी आहे ते स्पीड असते याला, एक विशिष्ट पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये चालावं लागतं, तर पडायची पण भीती असते. खाली नदी पण खोल आहे या साईडला, चाललाय घेऊन, असं आहे. एक डब्बा घेऊन तो खाली गेले. आता इथं दोन ठेवलेत, तिकडे गेला तो बघा, दिसला का तुम्हाला? हा बघा, हा बघा, तिकडे पाण्याचा प्रेशर जास्त आहे, त्यामुळे मला बोलला इथेच थांब, उभं राहून आपले डब्बे पाणी जरा आजूबाजूला नजर ठेवूया, कोण काय दिसत तर नाही ना, कारण इथे टायगर पाणी प्यायला येतो या नदीवर. खाली टायगर आहे, बिबळ्या आहे, ब्लॅक पॅन्थर पण आहेत आमच्या इकडं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे थोडा. आणि मेन गोष्ट म्हणजे आता सध्या गव्यांचं हे लय झालंय. तो बघा दिसला काय, इथे खाली गेलाय तो.
तर तो ज्या पाण्यात आहे तिथं पाणी थोडंसं पुढं आलं की खूप हाईट वाढते त्या पाण्याची. आता तो तिथे लावून घेईल डब्बा. हा, लावून झालेला आहे आपला डब्बा वाटतं, कारण पाण्याला एवढा फोर्स आहे की तिथे डब्बा टिकणं मुश्किल वाटतंय, म्हणून वाटतं वेळ लागतोय. भावाने डब्बा लावलेला आहे आता शेवटी, लय प्रयत्न करून करून वाटतं दमला आहे तिथं, एवढी हालत खराब झाली. पाण्याचा प्रेशरमुळे डब्बा लावणं मुश्किल झालं होतं एकदम. झाला, लावून झाला, लावून झाला, शेवटी मिशन सक्सेसफुल आहे तिथलं. आता परत येईल, अजून आपले 2 डब्बे बाकी आहेत इकडं. काय झाडी, काय डोंगर, सगळं आहे इकडं. फक्त हॉटेल नाही, बाकी सगळं आहे. हा, हॉटेलमध्ये जे स्विमिंग पूल असतं त्याच्यापेक्षा जास्त चांगला फील या नदीमध्ये येईल तुम्हाला पोहण्याचा. खाली आहे त्याच्या स्विमिंग पूल पेक्षा भारी फील, ओरिजिनल ओजी फील भेटेल. चला बघूया, आता येईल वरती वरती दुसरे डब्बे न्यायला. दुसरे डब्बे पण लावायला चाललाय, वरच्या साईडला जातोय नदीच्या, इकडून पाणी येतं तिथं. मी जे बोललो ना, वरून पाणी येतं तिकडून, त्या साईडला चाललाय तो. तर वरती ज्या दगडी दिसतात ते तुम्हाला स्पष्ट दिसतील की नाही माहिती नाही. तिथपर्यंतचा व्ह्यू. हा, इकडेच जाणार आहे त्या मधल्या स्पेसला. तिथे खूप दगडी आहेत आणि तिथेच नॉर्मली सगळी जे गाववाड्यातली आणि गावातली माणसं आहेत ती त्याच नदीवर अशा ठिकाणी दगडी जे असतात ना तिथेच लावतात ते असे पिंजरे बनवून. हा बघा, बोललो काय, तिथेच आलाय, आलाय, चाललाय तो पुढे पुढे दगडींच्या ह्याच्यामध्ये, असं वर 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 नदीच्या वरच्या साईडला जातोय. आणि खेकडे कसे असे दगड वगैरे असतात ना, अशा घबीमध्ये ना बिळं असतात काय काय ठिकाणी, तिथेच असतात ते जास्त करून. आणि आता बाहेर नाही पडणार, रात्रीचे बघायला, रात्रीचाच त्यांचं हे फेवरेट टाइम आहे रात्र म्हणजे. तर तो वरती लावतोय तिथे त्या ठिकाणी, दिसला, वाकलाय ना तो, तिथेच लावतोय.
भाऊ आता वाटतं नदीमध्ये आहे ना, वरवरच्या साईडला गेलाय, त्या साईडला एकदम नदीच्या वरच्याच साईडला एकदम. तर बघूया, येईल थोड्या वेळातच. एकटं एकटं म्हणजे एवढ्या जंगलामध्ये थोडासा होतं ना, आपण गावचे नसलं तर थोडा भीती वाटते, कुठून काय आलं तर काय करायचं आणि काय नाही. तरी आम्ही गावाला येत जात असतो, त्याच्यामुळं एवढं काय वाटत नाही. कोणता प्राणी आला तर काय रिॲक्शन असते, म्हणजे आपलं रिॲक्ट कसं व्हायचं त्याबद्दल थोडंफार तरी नॉलेज ठेवायला लागतं, तेवढं आहे. अरे बापरे, भाव आलाय डबे लावून, दिसला आता, दिसतोय वरती. दगडा दगडातून चालत यायला लागतं त्याला पण फुल. आता येतोय तो बघा, आला आला वाटतं पाण्यात, वाटतं पडला वाटतं डब्बा लावताना. टी शर्ट काढून टाकलाय. आता या साईडला येईल इथे. जे आपण असतो ना त्यांना एवढा नॉलेज नसतं या दगडा बिगडांवर, कोणता दगड काय, आणि पाण्यामध्ये पण शेवाळा असते, त्यामुळे पाय घसरून माणसाचा चांगलाच बोलतात ना, काय सुचल ते समजून जा. <laughs> आलाय, मला वाटतं पडलाच वाटतं तो वरती पाण्यामध्ये. टी शर्ट घालतोय वाटतं, <laughs> कॅमेरा समोर वाटतंय त्याला, <laughs> म्हणून टी शर्ट घालून वाटतं नंतर येणार. आता आला, चेंज, क्विक चेंज केलेला आहे. असं आता झाले सगळे डबे लावून, आता घरात जायची वेळ आहे वाटतं. काय बोलतो ते बघू आपण, घरात जायलाच लागेल मला वाटतं, आता घरातच जायचं आहे. आलाय. वर लावलास काय? वर लावलास एकदम? अरे डब्बा एकदम स्टार्टिंगला लावलास काय? स्टार्टिंगला? अरे वाहणार नाही ना, वाहणार नाही, वावला तर वावला. पाऊस नाही म्हणून काय टेन्शन आहे. पाणी बोललं ना तुम्हाला ढोपरापर्यंत असतं इथं, असं आहे. पाऊस आहे म्हणून नंतर कमी असतं. आता काय घरी चलो, पाय धुतले त्यांनी आणि आता घरी जायचंय. चला घर को जाएंगे अभी. पाटी रह गया. आहाहा. चला आता ह्याच जंगलातून रिटर्न घरी. आता थोडं चालणं सोपं आहे, कारण इथून पण रस्ता जातो पण खूप लांब आहे, तो नेक्स्ट टाइम दाखवेन. इकडून आता जाऊया आधी आपल्या आले त्या रूटवर.
हा, बापरे बाप, आता दम लागणार आहे, कारण इथून हाईट नाही समजत, अशी चढण खूप आहे. पण ही उतरताना मजा आली. तर वर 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 जाताना बोलतात ना, एवढा दम लागेल की हा हा एकदम माणूस बसेल एका ठिकाणी, जो रेग्युलर नसेल असा, त्याला सवय नसेल तो दम घेण्यासाठी. तर हे परत तेच जंगल, तीच झाडं आणि वरती जायचं आता इथं. चला, असं आहे जंगलवाला सीन करत. चला वरती वरती जायचं, बघूया. मागाचाच रूट आहे. इथून खालनं असे वर वर आले, तिथं ते पाण्याचं टाका आहे तिथं, आणि इथून आता वर वर जायचं आहे. चला वरती वरती जाऊया. मी पाठी राहिले, भाऊ पुढं पुढं गेलेला आहे. <laughs> चला एकदम स्पीड. ह्या रस्त्यावर थोडीफार सवय आपल्याला चालायची, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं. मी मध्ये ह्याच्या रस्त्याने आम्ही नदीवर येतो आंघोळीला. हे जंगल आहे चारी साईडला असं आतमध्ये.
उद्या तेवढंच परत चालायचं.
हा, उद्या पण एवढंच यायला लागणार आहे. खाली वर तिथून वरून खाली यायचं आहे आणि ते सगळं बघायचं काय किती भेटतात वगैरे ते. ही पाकडी हीच लय बेकार आहे, दमलं लागतं इथं. हे पाठीमागं असं जंगल, असं आपण वर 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 चालत जातो, तशी तशी हाईट वाढत जाते. एकदम मच्छर चावतात आहेत. पावसाळ्यात जंगलाचा हा सीन आहे, मच्छर वगैरे चावतात आपल्याला. मला बोललो ना दम लागत जातो. हॅबिट पाहिजे तुम्हाला अशा ठिकाणी फिरायची, ती मजा पण काय और आहे, म्हणजे वेगळीच मजा आहे ती अशी जंगलातून फिरायची. इकडून वर जायचं. आता मला पण खूप दम लागलाय, फास्ट चालतो आम्ही.
असं इकडून असं आतमध्ये. आणि हा आहे तो टायगरचा रस्ता आहे, खास रस्ता आहे. आणि इकडून आपला घरचा. टॉपला आलोय आपण. खाली बघू शकता एलिव्हेशन किती आहे ते बघा, खूप एलिव्हेशन आहे, समजून येत नाही हाईट आहे की नाही. आलो वाडीच्या जवळ. आणि हे एलिव्हेशन बघा, खालना हाईट पूर्ण. आम्ही नदीच्या खाली गेलो होतो आणि इथून बघितल्यावर समजतं हे खाली खाली असं जायला लागतं इकडून. हे वरती एवढा समोरचा जो डोंगर दिसतोय त्याच्यापेक्षा ही हाईट थोडीशी जास्त आहे, पण ती समजून येणार नाही, अशा पद्धतीची आहे. चला, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.